श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, निश्चिंत रहा, तुमचा पुढील आशीर्वाद तुम्हाला आश्चर्यचकित करेल, कारण परमेश्वर तुमच्या प्रार्थना ऐकत आहे. म्हणून देवाकडून अनपेक्षित चमत्कार प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज देव तुम्हाला सांगत आहेत, हा महिना संपण्यापूर्वी मी तुमच्या मनातल्या अमर्याद संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी तुम्हाला देऊन टाकणार आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुम्ही पुन्हा एकदा आनंदाचा अनुभव घ्याल, बरे व्हाल आणि जीवनात भरभराट कराल. या अद्भुत गोष्टी तुमच्या स्वतःच्या सामर्थ्याने घडणार नाहीत, तर तुमच्या स्वर्गीय पित्याच्या दैवी कृपेने घडणार आहेत. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. आजचा खास संदेश तुमच्यासाठी आहे. आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही प्रयत्न करू द्या, कितीही उलाढाल करू द्या, काहीही फरक पडत नाही. नवं मिळालं की जुनं अडगळीला पडतं, पण नव्याने ऐनवेळी दगा दिला की जुन्याची किंमत कळते. मग ती वस्तू असो की माणसं. असं कोणतं सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे की जे आयुष्यभर पुरून जाईल. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने तुम्ही त्यांना आपली सुखदुःखे सांगतात आणि त्याच लोकांकडून तुमचा गावभर बोबाटा होतो. म्हणून जरा सावधान. आईचा पोळणारा हात आणि बापाचा कमविणारा हात ज्याला कळतो तो आपोआपच चांगल्या कर्माकडे वळतो. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्याच्यामधील असलेले चांगले गुण शोधा. बघा, तुम्हाला माणसातच देव दिसेल. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळेल. कितीही मोठा बंगला बांधला तरी शेवटी स्मशानभूमीतल्या झोपडीतच जायचं आहे. म्हणून सगळ्यांशी प्रेमाने राहा, मन जिंका, माणसं जपा, जपलेली टिकवा. तीच खरी माणुसकी आणि तोच खरा आनंद. तुमचा जर देवावर विश्वास असल्यास होय, देवावर माझा पूर्ण विश्वास आहे असे कमेंटमध्ये टाईप करा.
देवाचा चांगुलपणा तुम्हाला लवकरच आश्चर्यचकित करेल. नेहमी लक्षात ठेवा की देव तुमचे अश्रू, प्रार्थना किंवा वेदनांकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. तो पाहतो, ऐकतो आणि तुमची सुटका करतो. देव म्हणतो, मी घोषित करतो की जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे आशीर्वादित होत नाही तोपर्यंत स्वर्ग विश्रांती घेणार नाही. मी तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आणि संकटे काढून टाकण्याची आज्ञा देतो. मित्रांनो, आज देव म्हणतो, मी तुमच्या वेदनांचे शक्तीत आणि तुमच्या अडचणीचे संधीत रूपांतर करीन. देव म्हणतो, नेहमी लक्षात ठेवा की शाश्वत देव तुमचे रक्षण आणि समर्पण करण्यासाठी आहे. तो तुमच्या शत्रूंची काळजी घेईल आणि तुम्ही त्याच्याशी विश्वासू राहिल्यास तुम्हाला अविश्वसनीय यशही मिळेल. विश्वास असल्यास हा संदेश शेअर करायला विसरू नका. नेहमी सत्याच्या मार्गाने चला. या मार्गाने अपघात कमी होतात, कारण येणाऱ्यांची संख्या ही फार कमी असते. सगळे दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होतं, हा भ्रम आहे का? मन प्रसन्न करा, सगळे दुःख दूर करुनी. वेळेला कोणी येत नाही आणि वेळ निघून गेल्यावर म्हणतात, मला सांगायचं, मी आलो असतो. म्हणून आपल्याजवळ परमेश्वराचा भक्कम आधार किंवा वेळेला कोणी उपयोगी पडू किंवा नको पडू, परमेश्वर नेहमी तुमची मदत करेल. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.